धनत्रयोदशीला चुकूनही या सात वस्तू खरेदी करू नका. धनत्रयोदशीला धनतेरस असेही म्हणतात. हिंदू संस्कृतीत खरेदीसाठी शुभ दिवस मानला जातो. तथापि काही वस्तू खरेदी करणे अशुभ मानले जाते आणि त्यापासून टाळावे असे सांगितले जाते. आज आम्ही आपल्याला खास माहिती देत त्या वस्तूंबद्दल सांगत आहोत ज्या धनत्रयोदशीला खरेदी करू नयेत. लोखंडी वस्तू. लोखंड हे राहू ग्रहाशी संबंधित मानले जाते, जे अशुभ प्रभाव देऊ शकते. त्यामुळे लोखंडापासून बनवलेल्या वस्तू जसे की लोखंडी भांडी किंवा उपकरणे खरेदी करणे टाळावे. तेल आणि तूप. धनत्रयोदशीला तेल किंवा तूप खरेदी करणे अशुभ मानले जाते, कारण यामुळे घरात नकारात्मकता ऊर्जा येऊ शकते असे मानले जाते. काचेच्या वस्तू. काचेच्या वस्तू खरेदी करणे टाळावे, कारण त्या नाजूक असतात आणि तुटण्याचा धोका असतो, जे समृद्धी आणि सौभाग्याच्या दृष्टीने अशुभ मानले जाते. काळ्या रंगाच्या वस्तू. काळा रंग नकारात्मक ऊर्जेशी संबंधित आहे. त्यामुळे काळ्या रंगाच्या वस्तू जसे की कपडे किंवा सजावटीच्या वस्तू खरेदी करू नयेत. खोट्या किंवा खराब वस्तू. खोट्या किंवा कमी दर्जाच्या वस्तू खरेदी करणे टाळावे, कारण यामुळे घरात समृद्धी आणि सकारात्मकता येण्यास अडथळा येऊ शकतो. सुई आणि कात्रीसारख्या तीक्ष्ण वस्तू. सुई, कात्री किंवा इतर तीक्ष्ण वस्तू खरेदी करणे अशुभ मानले जाते, कारण यामुळे नकारात्मक ऊर्जा आणि तणाव वाढू शकतो. प्लास्टिकच्या वस्तू. काही परंपरानुसार प्लास्टिकच्या वस्तू खरेदी करणे टाळावे, कारण त्या पर्यावरणाला हानिकारक ठरू शकतात आणि समृद्धीच्या दृष्टीने शुभ मानल्या जात नाही. काय खरेदी करावे? धनत्रयोदशीला सोने, चांदी, नवीन भांडी, लक्ष्मी गणेश मूर्ती, झाडू आणि इतर शुभ वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते.